जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं. घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूकबधिरांचं शिक्षण दहावीनंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि दहावीनंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे. घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाहत योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण महत्त्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळ फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला तीन तीन वर्ष लागवडीसाठी पैसे देता, त्याचप्रमाणे सहा वर्षाचे जे झाडं आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा तीन वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी एम आर जी एसमध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे. दुसरं पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं. कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधन सहा महिन्यानंतर वाढवू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही. बाकी अठरा मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या, अठरा मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी दोन मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहे.
अ, भाऊ आपण पाहिलं असेल भाऊ आपण पाहिलं असेल तर कर्जमाफीवरूनच विषय निघाला म्हणून माणिकराव कोकाटे देखील म्हणले होते की कर्जमाफी होणं ही अशक्य आहे. तर आपण ह्याच्याकडे पण कसं बघता?
एकीकडे तुम्ही दिव्यांगांच्या कर्जमाफीचं बोलताय, पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एकंदरीत शेतकऱ्यांना जपताना दिसत आहेत कर्जमाफी.
हा.
शेतकऱ्याच्याच कर्जमाफीची आम्ही बोललो होतो आणि दिव्यांगाची कर्जमाफी, जसं दिव्यांग वित्त मंडळ आणि कोणतेही वित्त मंडळ जे जातीचे वित्त मंडळ बनलेले आहे त्यामध्ये एक चांगली सुधारणा होऊ शकते, तो सुझाव आम्ही दिलेला आहे. चांगल्या सूचना आमच्याकडे आहे. जर गव्हर्नमेंटनं जर ते केल्या तर अपंग वित्त मंडळ असन, ओबीसी वित्त मंडळ असणार, जे काही वित्त मंडळ ह्या फक्त व्याज सवलती देते, त्या जर जिल्हा उद्योग च्या योजनेला जर जोडल्या तर प्लस पस्तीस टक्के सबसिडी आणि व्याजमाफी. वित्त मंडळानं बँकिंगचं काम करावं आणि व्याजास व्याजमाफ सबसिडीसह त्या योजना द्याव्या, त्यांनी पण तो मान्य केलेला आहे. आमचं मूळ आहे मानधन वाढवणं, सहा हजार मानधन जेथपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि कर्जमाफीशिवाय एकतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये घ्यावे, नाहीतर कर्जमाफी द्यावी. या तीन मुद्द्यासाठी आम्ही येत्या काळात लगेच त्याच्यावर आंदोलन उभं करू. मुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्यांनी जे काही अठरा मागण्या आमच्या मंजूर केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, पण महत्त्वाचा विषय त्यांनी सोडलेला आहे, त्यासाठी मात्र आम्ही आंदोलनासाठी सज्ज राहणार आहोत.
तुम्ही म्हणताय.
राज्याच्या.